नमस्कार, मी Dr. Vaibhav Mahalle. आज आचार्य विनोबा भावे ग्रामीण रुग्णालय आणि शालिनीताई मेघे सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलच्या वतीने आज तुम्हाला हृदयविकारबद्दल दोन शब्द बोलणार आहे. हृदयविकार, ज्याला आपण कोरोनरी आर्टरी डिसीज असं पण म्हणतो, यात किती कॉमन आहे? तर आजकाल ज्या रिसेंट स्टडीज आहेत त्यांच्या हिशोबाने अर्बन पॉप्युलेशन म्हणजे शहरात राहणाऱ्या लोकांमध्ये 1 ते 13% आणि ग्रामीण रुग्णांमध्ये 2 ते 7%. शहरातलं राहणाऱ्या लोकांमध्ये हा प्रकार थोडासा जास्त आढळतो. बेसिकली तर हृदयविकार हा काय आहे? तर हृदयविकार म्हणजे यात ज्याला आपण कोरोनरी आर्टरी डिसीज म्हणतो, यात हृदयाला रक्तपुरवठा करणाऱ्या ज्या रक्तवाहिन्या आहेत यांच्यामध्ये डेव्हलप होणारे ब्लॉकेजेस, यांच्यामुळे डेव्हलप होणारे ऑब्स्ट्रक्शन, याच्यामुळे जो हृदयघात होतो किंवा याच्यामुळे जो क्रॉनिक डिसीज डेव्हलप होतात, यांना आपण हृदयविकार या प्रकारात मोडल्या जातात. त्यातलेच दोन प्रकार असू शकतात. एक जो स्थिर असतो, ज्याला आम्ही स्टेबल इस्चेमिक heart disease म्हणतो. या प्रकारात हृदयाच्या नसांमध्ये डेव्हलप होणारे ब्लॉकेजेस हळूहळू वर्षानुवर्ष डेव्हलप होतात आणि एका पर्टिक्युलर स्टेजनंतर हृदयाला बेसलाईन ब्लड सप्लाय ज्याला म्हणतात, म्हणजे हृदय ज्या वेळेला नॉर्मल गतीने पण काम करत असतानाही रक्तपुरवठा कमी व्हायला लागतो. तर असे पेशंट बऱ्याच वर्षांपासून यांना ही लक्षणं चालू असतात आणि ती बरेच वर्ष कंटिन्यू पण राहू शकतात. पण एका क्रिटिकल लेवलच्या ब्लॉकेजेस नंतर या पेशंटला हृदयविकाराचा झटका येणं किंवा हार्ट अटॅक येण्याचे प्रकार वाढू शकतात. दुसरा एक प्रकार यात असतो ज्याला आपण ॲक्यूट कोरोनरी सिंड्रोम म्हणतात, जी एक मेडिकल इमर्जन्सी आहे, ज्याला मराठीत आपण हृदयघात म्हणतो. तर हृदयघात याचा एक ॲक्यूट प्रेझेंटेशन आहे. यात हृदयाला रक्तप्रवाह करणाऱ्या धमन्यांमध्ये अचानक ब्लॉकेजेस निर्माण झाल्यामुळे या तयार होतात आणि अशा पेशंटला सडन अटॅक आल्यामुळे हार्ट फेल होणे किंवा मग हृदयगती अनियंत्रित होणं किंवा मग अचानक हृदयगती बंद पडून मृत्यू होण्याचे हे प्रमाण आणि चान्सेस खूप जास्त असतात. म्हणून ही एक मेडिकल इमर्जन्सी असते. तर यात काही फॅक्टर्स असतात जे रिस्क फॅक्टर, ज्यांना आपण रिस्क फॅक्टर्स म्हणतो, जे कारणीभूत असू शकतात हृदयविकाराचा त्रास होण्याला. तर त्यातले काही रिस्क फॅक्टर्स असतात ज्याला आपण मॉडिफाय करू शकतो, म्हणजे त्यांना आपण बदलू शकतो. यातले जे मॉडिफायबल रिस्क फॅक्टर असतात ते आहेत स्मोकिंग, डायबिटीज, blood pressure आणि cholesterol. तर यातले जे स्पेसिफिकली स्मोकिंग, याला स्मोकिंगमुळे हृदयाच्या बीपी वाढणं, नंतर हृदयाच्या नसांमध्ये आणि शरीरातल्या सगळ्याच नसांमध्ये हळूहळू ब्लॉकेजेस निर्माण व्हायची शक्यता वाढते. बीपी याला ब्लड प्रेशरला सायलेंट किलर म्हटलं जातं, कारण blood pressure हळूहळू हळूहळू हृदयातल्या, फक्त हृदयाच्याच नाही तर हृदय, किडनी, मेंदू या सगळ्यांच्या नसांना हळूहळू ब्लॉकेज करत जातं. म्हणून हे एक सायलेंट किलर आहे आणि त्याची ट्रीटमेंट आणि त्याची वेळोवेळ जर त्याला कंट्रोल ठेवण्यात आलं तर हृदयविकाराचे झटके येण्याचे चान्सेस कमी होतात.
blood pressure सोबतच आजकाल डायबिटीजचे प्रमाण पण खूप वाढलेलं आहे. रक्तशर्करा किंवा डायबिटीज ज्याला वेळीच कंट्रोल केलं गेलं तर हृदय झटक्याचे, हृदयविकाराचे प्रमाण कमी करण्या येणे शक्य आहे. आणि cholesterol जर कंट्रोल ठेवलं तर हृदयविकाराचा झटका येण्याचे चान्स कमी होऊ शकतो. आणि यातले काही फॅक्टर्स असतात ज्याला आपण नॉन मॉडिफायबल म्हणतो, जसे अनुवांशिकता किंवा मग फॅमिलीमध्ये काही लोकांचं असतं ज्याला आपण फॅमिली हिस्ट्री म्हणतो. तर असे काही फॅक्टर्स असतात ज्याला आपल्याला मॉडिफाय करता येत नाही. हृदयविकाराचे सर्वसामान्य जे लक्षणं असतात ते असतात त्याला आपण अँजायना, मोस्ट कॉमन सिम्पटम असतो अँजायना. अँजायना म्हणजे हृदयात दुखणं, छातीत दुखणं. हे दुखण्याचा प्रकार याला एक टिपिकल अँजायना तेव्हा म्हणतात जेव्हा आपण काम करताना, चालताना किंवा पायऱ्या चढताना हृदयात दाबल्यासारखं वाटणं किंवा छातीत दुखणं ही एक प्राईम लक्षण असू शकते. हे लक्षण खूप काही दिवसात किंवा मग मागच्या 2 ते 3 महिन्यात अचानकपणे तयार होणारं हे छातीत दुखणं हे एक हृदयविकाराचं लक्षण असू शकतं. त्या व्यतिरिक्तच नेहमीपेक्षा कमी वेळेत किंवा कमी डिस्टन्समध्ये चालताना छातीत भरून येणं, सोबत दम लागणं ही पण हृदयविकाराचं त्रासाचं लक्षण असू शकतात. आपल्याला किंवा आपल्या परिचयाच्या लोकांना हृदयविकाराची कुठलीही लक्षणं असतील किंवा हृदयविकार असण्याची शक्यता असेल तर त्यांना आपल्या हृदयरोग तज्ज्ञांना भेटायची वेळ आलेली आहे समजा. आणि त्यासाठी हृदयविकाराच्या तपासण्या आणि हृदयविकारांच्या इलाजासाठी इथे आमच्याकडे आचार्य विनोबा भावे रुग्णालयात अत्याधुनिक सोयी व्यवस्था आणि अत्याधुनिक मशीन आहेत, ज्यांच्या मदतीने आपण त्याची तपासणी, त्यांचं डायग्नोसिस आणि त्यांची ट्रीटमेंट करू शकतो.